नमस्कार, bookgyan marathीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक क्षण विचार करा, आपल्या आयुष्याचा पाया ज्या विश्वासांवर उभा आहे तेच विश्वास, तेच विचार जर एका क्षणात खोटे ठरले तर कसं वाटेल? जर आपल्याला कळालं की आपण आजपर्यंत जे काही खरं मानत आलो आहोत ते चुकीचं होतं तर? हो, हे ऐकून धक्का बसेल, पण Adam Grant त्यांच्या think again या पुस्तकात नेमकं हेच सांगतात. ते म्हणतात की आपल्या चुका मान्य करण्याची आणि पुन्हा विचार करण्याची जी ताकद आहे ना, तीच आपल्याला पुढे घेऊन जाते, तीच आपल्याला यशस्वी बनवते. आज आपण याच अविश्वसनीय शक्तीबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत.
चला, एक अगदी सोपा, आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा अनुभव घेऊया. आपण सगळेच कधी ना कधी परीक्षा दिलीये, बरोबर? समजा आपण एक मल्टिपल चॉईस परीक्षा देतोय. एका प्रश्नाचं उत्तर लिहिलंय, पण पेपर पुन्हा तपासताना मनात शंका येते. वाटतंय की हे उत्तर चुकीचं असू शकतं. आपण काय करतो अशा वेळी? आतून आवाज येतोच की नाही? अरे नाही नाही, पहिलं जे सुचलं ना तेच बरोबर असतं, बदलू नकोस, इन्स्टिंक्टवर विश्वास ठेव. आपल्यापैकी बहुतेकांच्या मनात हाच विचार येतो.
आणि गंमत बघा, आपल्यासारखा विचार करणारे एक दोन नाहीत, तर तब्बल 75% विद्यार्थी आहेत. त्यांनाही हीच भीती वाटते की उत्तर बदललं तर मार्क जातील. इतकंच काय, मोठमोठे शिक्षक आणि कोचिंग क्लासेसवाले सुद्धा हेच सांगतात की पहिल्यांदा जे मनात येतं तेच बरोबर असतं. पण हे खरंच आहे का की आपण सगळे एका मोठ्या गैरसमजाला बळी पडलोय? पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या समजुतीला कधी कोणी आव्हान दिलंय का?
आता खरी गंमत तर पुढे आहे. जेव्हा मानसशास्त्रज्ञांनी हजारो उत्तरपत्रिका तपासल्या ना, खास करून जिथे खोडून उत्तरं बदलली होती, तेव्हा एक असं सत्य समोर आलं की धक्काच बसेल. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्या उत्तरावर शंका घेतली आणि पुन्हा विचार करून ते बदललं, त्यांचे गुण कमी नाही झाले, उलट वाढले होते. या एका छोट्याशा उदाहरणावरून हेच सिद्ध होतं की पुन्हा विचार करणं म्हणजेच rethinking किती फायद्याचं ठरू शकतं. याचा अर्थ आपला पहिला विचार नेहमीच बरोबर असेल असं नाही.
मग प्रश्न हाच आहे की जर पुन्हा विचार करणं इतकं महत्वाचं आहे, फायद्याचं आहे, तर मग आपण का ते टाळतो? का आपण आपल्याच मतांच्या पिंजऱ्यात अडकून बसतो? चला, यामागची कारणं जरा खोलात जाऊन शोधूया.
याचं कारण आहे ना, ते आपल्या मनात खूप खोलवर दडलेलं आहे. आपण पुन्हा विचार करायला यासाठी घाबरतो कारण ते थेट आपल्या मीपणाला, आपल्या ओळखीला आव्हान देतं. मी असाच आहे किंवा माझे विचार पक्के आहेत हे म्हणण्यात एक प्रकारचा आराम मिळतो, एक सुरक्षित भावना असते. शंका घेण्याच्या त्रासापेक्षा, त्या अस्वस्थतेपेक्षा माझं बरोबर आहे या विश्वासाचा आराम आपल्याला जास्त आवडतो, हो की नाही?
आणि याच आरामाच्या शोधात Adam Grant म्हणतात, आपण नकळतपणे तीन भूमिकांमध्ये अडकून जातो. पहिली भूमिका आहे Preacherची, म्हणजे धर्मोपदेशकाची, जो फक्त स्वतःचे विचार इतरांना पटवून देत सुटतो, मीच बरोबर आहे हे सिद्ध करत राहतो. दुसरी आहे Prosecutorची, म्हणजे वकिलाची, जो दुसऱ्यांच्या विचारात फक्त चुकाच शोधतो आणि त्यांच्यावर हल्ला करतो. आणि तिसरी Politicianची, राजकारण्याची, ज्याला सत्य काय आहे याच्याशी देणं घेणं नाही, त्याला फक्त लोकांची पसंती मिळवायची आहे, टाळ्या मिळवायच्या आहेत. या तिन्ही भूमिकांमध्ये आपण सत्यापासून लांब जातो.
याचं एक काळजाला हात घालणारं उदाहरण आहे का? 1949 साली अमेरिकेत मँगलंच नावाच्या जंगलात भीषण आग लागली. वाऱ्यामुळे आग इतक्या वेगाने पसरत होती की जवानांना आपला जीव वाचवण्यासाठी पळावं लागत होतं. त्यांच्या कमांडरने त्यांना त्यांची अवजड अवजारं म्हणजे कुऱ्हाड, फावडी सगळं फेकून देऊन पळायला सांगितलं. पण अनेकांनी तसं केलं नाही. का? कारण त्यांच्या मनात विचार आला, या अवजारांशिवाय मी कोण? मी तर फायर फायटर आहे, हीच माझी ओळख आहे. आणि त्या अवजारांच्या ओझ्यामुळेच ते वेगाने पळू शकले नाहीत आणि दुर्दैवाने त्यातल्या 13 जणांचा मृत्यू झाला. अगदी तसंच आपली मतं ही आपली अवजारं बनतात आणि ती आपल्याला प्रगतीपासून रोखत असली तरी आपण त्यांना सोडायला घाबरतो.
मग या मानसिकतेच्या चक्रव्यूहातून बाहेर पडायचं कसं? यावर मात करायची कशी? याचं एकच उत्तर आहे, एका शास्त्रज्ञासारखा विचार करायला शिकायचं. सत्याच्या शोधात निघालेल्या एका संशोधकासारखं, ज्याला स्वतःच्या मतांपेक्षा सत्य जास्त महत्त्वाचं वाटतं. चला बघूया हे नक्की करायचं कसं.
इटलीमध्ये एक जबरदस्त प्रयोग झाला. काही नवीन उद्योजकांना दोन गटांमध्ये विभागलं. एका गटाला सांगितलं, तुम्ही तुमचं काम नेहमीसारखं करा. पण दुसऱ्या गटाला शास्त्रज्ञांसारखं विचार करायला शिकवलं. म्हणजे काय, तर तुमच्या बिझनेस आयडिया म्हणजे फक्त अंदाज आहेत. त्यांना बाजारात तपासा, लोकांकडून जाणून घ्या आणि गरज पडली तर बिनधास्त बदला. आणि वर्षभरानंतरचे निकाल अक्षरशः अविश्वसनीय होते. ज्या गटाने शास्त्रज्ञांसारखा विचार केला त्यांची सरासरी कमाई होती $12,000पेक्षा जास्त आणि दुसऱ्या गटाची फक्त $300. तब्बल 40 पटींचा फरक. का? कारण ते आपल्या चुकांमधून शिकले. त्यांनी आयडियाच्या प्रेमात न पडता सत्याचा स्वीकार केला.
आणि हेच तर शास्त्रज्ञांचं खरं काम आहे. त्याचं ध्येय मी बरोबर आहे हे सिद्ध करणं नसतं, तर सत्य काय आहे हे शोधणं असतं. ते आपल्या मतांना, आपल्या थिअरींना चिकटून बसत नाहीत. उलट ते चुकांचं स्वागत करतात, कारण त्यांना माहीत आहे प्रत्येक चूक ही ज्ञानाची एक नवीन पायरी आहे, सत्याच्या अजून जवळ जाण्याचा एक नवीन मार्ग आहे.
नोबेल पारितोषिक विजेते मानसशास्त्रज्ञ डॅनियल काहनेमन काय म्हणतात बघा. ते म्हणतात, जेव्हा मी चुकतो तेव्हाच मला खात्री पटते की मी काहीतरी नवीन शिकलो आहे. विचार करा, केवढं मोठं सत्य आहे या एका वाक्यात. आपण चुकीला अपयश समजतो, पण ते म्हणतात चूक हे शिकण्याचं पहिलंच पाऊल आहे. प्रत्येक वेळी जेव्हा आपण चुकतो तेव्हा आपण काहीतरी नवीन शिकण्याची एक मौल्यवान संधी मिळवतो.
मग हा चुकण्याचा आनंद घ्यायचा कसा? आपल्या अहंकाराला बाजूला कसा ठेवायचा? यासाठी दोन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, तुमच्या आजला तुमच्या कालपासून वेगळा करा. तुम्ही कोण होता यापेक्षा तुम्ही कोण बनू शकता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसरी, तुमची मतं तुमच्या ओळखीपासून वेगळी करा. माझं मत आणि मी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तुमचं मत बदललं म्हणजे तुम्ही हरलात असं नाही, उलट तुम्ही अधिक हुशार झालात.
याचं एक जबरदस्त उदाहरण आहे भौतिकशास्त्रज्ञ अँड्र्यू लायन्स यांचं. त्यांनी एका मोठ्या शोधाची घोषणा केली, पण काही महिन्यांनी त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या गणनेत एक छोटीशी चूक झालीय आणि तो ग्रह अस्तित्वातच नाहीये. आता विचार करा, किती मोठी नामुष्कीची गोष्ट होती ही. पण त्यांनी काय केलं? एका मोठ्या परिषदेत शेकडो शास्त्रज्ञांसमोर उभं राहून प्रामाणिकपणे आपली चूक कबूल केली. आणि मग जे झालं ते कमाल होतं. लोकांनी त्यांची टिंगल उडवली नाही, उलट उभं राहून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या, त्यांच्या प्रामाणिकपणासाठी. बघा, चूक मान्य केल्याने तुमची किंमत कमी होत नाही, उलट ती कैक पटीने वाढते.
ओके, तर आपण स्वतःच्या विचाराबद्दल बोललो, पण आपलं आयुष्य फक्त आपल्यापुरतं नसतं ना. आपण रोज इतरांशी बोलतो, काम करतो, कधीकधी वादही घालतो. मग अशा वेळी काय करायचं? चला तर मग विधायक संघर्षाचं म्हणजे चांगल्या वादाचं महत्त्व समजून घेऊया.
हे बघा, संघर्ष दोन प्रकारचे असतात आणि यातला फरक समजणं खूप महत्वाचं आहे. पहिला म्हणजे रिलेशनशिप कॉन्फ्लिक्ट. हा व्यक्तिगत असतो. तू असाच आहेस, तुला कळत नाही, असले हल्ले. हा संघर्ष नाती तोडतो आणि कामाचं नुकसान करतो. आणि दुसरा आहे टास्क कॉन्फ्लिक्ट, म्हणजे कामावरचा विचारांवरचा संघर्ष. या कामाला आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो का? हा वाद विचारांवर असतो, व्यक्तीवर नाही. आणि हाच संघर्ष आपल्याला पुढे घेऊन जातो. आपल्याला पहिला टाळून दुसऱ्याला आपलंसं करायचंय.
मग असा चांगला वाद, हा टास्क कॉन्फ्लिक्ट आपल्या आयुष्यात आणायचा कसा? यासाठी एक भारी मार्ग आहे, चॅलेंज नेटवर्क तयार करणे. म्हणजे काय, तर अशा लोकांचा एक ग्रुप बनवायचा जे तुमचे मित्र आहेत, पण ते तुमच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणणार नाहीत. ते तुम्हाला आरसा दाखवतील, तुमच्या विचारांना चॅलेंज करतील. हो, सुरुवातीला हे अवघड वाटेल, पण असेच लोक तुम्हाला तुमच्या चुका दाखवतात आणि तुम्हाला एक चांगली व्यक्ती बनवतात.
आणि आता आपण या संपूर्ण चर्चेच्या सर्वात महत्त्वाच्या आणि शक्तिशाली भागाकडे आलो आहोत. आपण स्वतः तर बदलू शकतो, पण इतरांना कसं बदलायचं? भांडून, वाद घालून नाही. उत्तर इतकं सोपं आहे, पण तितकंच परिणामकारक. ते म्हणजे ऐकून. चला, ऐकण्याच्या या अद्भुत शक्तीबद्दल जाणून घेऊया.
याचं एक अगदी जवळचं उदाहरण म्हणजे कोरोनाची लस. जेव्हा लस आली तेव्हा अनेक लोक ती घ्यायला घाबरत होते. त्यांना जेव्हा आकडेवारी सांगितली गेली तेव्हा त्याचा अनेकदा उलटा परिणाम झाला. ते अधिक चिडले. पण काही डॉक्टरांनी एक वेगळा मार्ग निवडला. त्यांनी उपदेश देण्याऐवजी त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं, त्यांच्या मनातली भीती समजून घेतली आणि काय चमत्कार झाला बघा. लोकांचा विश्वास बसला आणि तेच लोक लस घेण्यासाठी तयार झाले. या डॉक्टरांना वॅक्सिन विस्परर्स असं सुंदर नाव मिळालं. त्यांनी उपदेश नाही दिला, तर फक्त ऐकलं.
या पद्धतीला मोटिवेशनल इंटरव्ह्यूइंग म्हणतात आणि ही खरंच एका जादूच्या कांडीसारखी काम करते. यात आपण समोरच्याला शिकवत नाही, उलट आपण त्याला मोकळे प्रश्न विचारतो. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही काय बदल बघायला आवडेल? आणि आपण फक्त उत्सुकतेने ऐकतो. यामुळे काय होतं, तर बदलाची प्रेरणा त्यांच्या आतून येते, ती बाहेरून लादलेली नसते आणि म्हणूनच ती टिकते.
तर आजच्या या सगळ्यातून आपण काय शिकलो? चला, चार महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात ठेवूया. पहिलं, आपल्या डोक्यातला Preacher, Prosecutor आणि Politician बाजूला सारा. दुसरं, शास्त्रज्ञाचा चष्मा लावा आणि चुकांमधून शिकायला तयार राहा. तिसरं, तुमच्या प्रगतीसाठी एक चॅलेंज नेटवर्क नक्की बनवा. आणि चौथं आणि सगळ्यात महत्वाचं, इतरांना बदलायचं असेल तर आधी त्यांचं ऐकायला शिका.
चला तर मग, हे फक्त ऐकून सोडून द्यायचं नाहीये. आता खरं काम सुरू होतंय. आज असा कोणता एक विश्वास आहे, असं कोणतं एक मत आहे ज्यावर आपण पुन्हा विचार करायला तयार आहोत? मग ते आपल्या कामाबद्दल असो, नात्यांबद्दल असो किंवा स्वतःबद्दल. थोडा वेळ थांबा आणि असा विचार नक्की करा, कारण खरा बदल तो विचारांपासूनच सुरू होतो. जर तुम्हाला असाच विचार करायला लावणारा कंटेंट आवडत असेल तर bookgyan marathi चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन तितक्याच रंजक पुस्तकासोबत. धन्यवाद.